तर नमस्कार मंडळी, दिलरुबा काढली बाहेर आणि निघालो भाड्याला. भाडेवाली माणसं येऊन गाडीमध्ये बसलीत. मग आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आजचं भाडं होतं इसवली ते पाली वेलवंड. नवऱ्या मुलाची उष्टी हलत पाली वेलवंड या गावाला घेऊन जायची होती. गप्पा गोष्टी मारत आम्ही पोचलेलो लांजाला. दिलरुबा केली पार्क. मग गेलेलो आम्ही गुळाचा चहा प्यायला. गरम गरम चहा पिऊन घेतलेलो. लांजावरून पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली. दिलरुबामध्ये गॅस पण संपत आला होता. हायवेला लागूनच गॅस पंप भेटला. मग तिथे गॅस भरायला गेलो. दिलरुबाला लावलो गॅस भरायला. गॅस भरून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली. मग आम्ही पोचलेलो नवरी मुलीच्या घरी. उष्टी हलद आणि सगळ्या भेटवस्तू वहिनीने त्यांच्या ताब्यात दिल्या. बाहेर आलो लग्नाच्या मंडपात, तर लग्नाचा मंडप त्यांनी मस्त सजवलेला होता. बाजूलाच मारुतीरायाचं मंदिर होतं. मंदिर कुठलं पण असो, मी पाया पडायला जातोच. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेलो, मारुतीरायाच्या पाया पडून घेतलो. थोड्या वेळाने वाजत गाजत नवऱ्या मुलाची पण एंट्री झाली. तुम्ही किती पण डीजे, डॉल्बी, बँजो वाजवा, लग्नात जर ढोल ताशा नसेल तर लग्न अपुरंच वाटतं. थोड्या वेळानं शुभमुहूर्तावर लग्न लागलं. बाजूच्याच खळ्यात जेवणाच्या पंक्ती लागल्या होत्या. मग मी पण गेलो जेवायला आणि मग आम्ही निघालेलो परतीच्या प्रवासाला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि subscribe करायला विसरू नका. चला बाय.